नमस्कार, मी प्रियंका. आज मी तुमच्याशी थोडंसं वेगळं बोलणार आहे. आज ना कोणतं भाषण आहे, ना कोणतं मोटिवेशन. आज मी तुमच्यासोबत माझ्या मनातील काही भावना व्यक्त करणार आहे. मित्रांनो, कधी कधी आयुष्य खूप अवघड वाटतं. आपण गोंधळतो, थकतो, नको नकोसं वाटतं हे जीवन. आणि अशा वेळी एखादा विचार, एखादी कविता आपल्याला धरून ठेवते, आपल्याला प्रोत्साहन देते. मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेली अतिशय सुंदर कविता, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. ही कविता जणू सांगते, आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यावा, कारण आयुष्य हे कधीही कुणासाठीही परफेक्ट नसतं. इथे दुःख आहे, अपयश आहे, एकटेपणा आहे, तरीही हे आयुष्य आपलं आहे, खूप मौल्यवान आहे. हा मनुष्य जन्म अतिशय मौल्यवान आहे. कधी काळी मीही स्वतःवर प्रेम करायला विसरले होते. रोजच्या जबाबदाऱ्या, अपेक्षा आणि धावपळ यामध्ये स्वतःला विसरून गेले होते. पण आज जेव्हा मी ही कविता वाचते तेव्हा आठवतो की आपण थांबलो तरीही आयुष्य थांबत नाही. आज आयुष्यातील चुका, अडचणी, अश्रू, अपयश या सगळ्यांवरती प्रेम करायला हवं. ते सगळं मिळूनच आपण बनतो. तर आज तुम्ही थकलेले असाल, निराश असाल, तर थोडा वेळ थांबा, एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, या जगण्यावर, या जन्मावर शतदा प्रेम करावे. आजचा व्हिडिओ मनातून आलेला आहे. जर या शब्दांनी तुम्हाला थोडासा जरी स्पर्श केला असेल तर मला कॉमेंट करून नक्की सांगा. आपण सगळे या प्रवासात एकमेकांसोबत आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विचारासोबत. Thank you.